आम्ही पण केले लाडू.
तुम्ही पण केले का? मला अन्न खायला जाय ना मग.
तुझं बारीक आहे ना, मस्त बारीक बारीक बुंदी केली.
हा
तुमच्या घरी चालले ना, तुमच्या घरी चालले ना.
काय टाकले घ्यायचं
आमच्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
कपडे भरला
तर कसे आहेत सगळे? काय माझी मान दुखावती, काय मान मोडली तरी ती मान नाही राहीना, बरोबर नाही मोडली मान.
तू मानत नाही देत नाही, मग काय करू?
कशी म्हणजे
टाकल्यावर उभा राहतो अशी मान अशी मान मोडतो ना नाही.
टाकल्यावर म्हणजे अशी असे मम्मी असे होते नाही म्हणजे मान जास्त असं याच्या इकडं की जग असं ढिसोडी सगळी जाईल
अरे बाबा, नुसते ढिली सोडणं लागत अशी.
तुम्ही का जागीच जशी जखडून धरा.
हा, अशी ढिली सोडली ना अशी कडकन वाजते मला माहिती का?
कडकन वाटली ना मम्मी, यासाठी कडकन वाटली माहिती का मम्मी?
हा, कुंकू इकडे मोडत पहिली ती
इकडून म्हणली तुझं अशी मोडी इकडं तर नाही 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 इकडे इकडे वाढली कडकन समजा इकडं पहिले कुंकून मोडली तू, तिथून वाढली कडकन, नंतर नाही वाढली अशी इकडं.
पहिली मोड्याली वाढली.
पण असं कसं काय झालं पण मी सकाळी फक्त डोकं आंघोळ केली, सकाळ सकाळी असं डोकं असतो
हा, तो माना झटका बसला काय ते
तर काय बजरंग बजरंग काय लावायचं
मी लाडू बनायले महालक्ष्मीचे,
तो तुपाच डबा द्या बरं एक ते.
फराळाचे लाडू बनवले.
हे गऱ्याचे लाडू का?
हम्म,
आणि पूजा
तुझा शंकरपाळे बनवले.
शंकरपाळे लाडू, दाईचे लाडू करा ना, त्याचे करा बुंदीचे लाडू. हा
बेसनचे लाडू.
बेसनचे. हा मम्मी नुकती लाडू करा ना, का दिवाळी करते?
आपले साशा नाही ना बुंदी लाडाचा.
साचा अरे साशाला काय ते चाळणी असेल ना, चाळणी जमती घरची, गहू चा चाळणी जमती.
केले लाडू. केले लाडू. मामा मामा मामा, आम्ही पण केले लाडू.
आपली खराब झाली ती तुटली ना.
यायचा तसे लाडू रोडचे बाजू.
मामा मामा,
काय
साडे नाही झाल्या.
पण केले लाडू.
हा,
काय तुम्ही पण केले का?
आम्ही पण केले लाडू.
मला अन्न खायला जाय ना मग.
तुझं बारीक आहे ना, मस्त बारीक बारीक बुंदी केली.
हा
तुमच्या घरी चालले ना, तुमच्या घरी चालले ना.
काय टाकले घ्यायचं
तास नाही दिला
आमच्या घरी चालू आहे.
हा, नाही
काय चालू आहे आमच्या घरी? लाडू.
लाडू बनव.
अरे हे लाडू आमचे नाही, ते दुसरे दुसरेच लाडू आहे ते,
रव डाळीची लाडू
दुसऱ्याचे दुसऱ्याचे आमचे.
नाही, तुमचे ते.
हा ना.
मम्मी आदुल देऊ नको लाडू. मम्मी मम्मी आदुल म्हणलं तुमच्या घरून आण लाडू.
हा,
ते काय म्हणतो विचार ना त्याला.
आमच्या घरी पण नाही लाडू.
हाय तुमच्या घरी केलेले.
नाही.
काल काय केलं मग
आज जाय मामीच फोन आला, जाय बरं, फोन आला, फोन आला पळवकर. आजू जाय, मामीच फोन आला.
वास आला ना रे?
मम्मा चुप मग फोन आणतो ना.
वास आला ना.
हम्म.
वेदा इकडे बघ ग. ए वेदा,
लय काळे दिसते मला.
काय खेळती तू? पुढची गाडी आली, पुढची गाडी आली, पुढची गाडी, पुढची गाडी आली.
त्या पप्पाचा येणार उचलत जाणार आहे. जा पळा तू घरी. घरी जाते ना, पप्पाच फोन आलाय बघ.
कशाला लावलं मग?
त्याला बोलवत असेल ते घरी काय करायला आतापर्यंत तिकडं झोपला नाही का आत?
बाबी लुडकला आधी पाठी मग वेदा.
त्या बघ.
ए आज जा घरी पण ये आमच्या मला. वेदा, ए वेदा, जे जे कर ग, जे जे कर, जे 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 कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा, जय बाप्पा कर, जय बाप्पा. वेदा इकडे बघ ना, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा करते ती.
तिच्या मनानं कर तिची अशी नाही करणार आपण म्हणल्यावर.
काय ते
शंकरपाळे खारे.
खारे शंकरपाळे कढईत
हम्म. कढईमध्ये रवा भाजला, रव्याचे लाडू करायचे.
अजून चिवडा नाही करायचा?
करायचं ना काही उद्या करू काही आज.
लाडू, लाडू कोणते करणार मग? दायच करते का?
हा.
याचे करू पाहिजे मोतीचे, मोतीचूर नुकतीचे.
करू ना ते साचा आणावं लागून बुंदी काढायला.
ओ हिला लागली भूक. ओ ओ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बाहेर बघ, बाहेर. कशी बाजी कशी करते तुझ्याकडे बघून ती.
काय वेदा, काय झालं?
अरे जे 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 कर ना, जे जे आपण तर खेळू नाही. बघ हे बघ, हे बघ,
वेदा जे जे कर बाई, दे बाप्पा कर.
धर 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 धर. तिला खेळायचंच नाही आता, माहिती का?
झालं तिचं खेळणं.
लढू नको, चल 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 चल, लढू नको, चल चल चल, मी तुला घेतो. हा चल चल, घेतलं तुला मी, नको रडू. आणि चल चल फिरायला जा, फिरायला जा बोर. हा आपण फिरायला जा बोर. बाई कुठे?
बाई तिकडे झिरो पलीकडे.
बल दिसती का? झाली खुश. घेऊ नको ते पडत ते खाली. हे बघ बघ, जय बाप्पा, जय बाप्पा. आपण लाईट लाईट हे सगळं चालू करू आपण. हा लाईटिंग बंद केली जय बाप्पाची. हे बघ जय बाप्पा आपले. हे नाही वेदा, तू कर जे जे कर, जे जे तू जे जे कर, जे जे कर, जे जे जय बाप्पा.
सिंपल सिंपलचं डेकोरेशन आपलं. सर्व झोपलेलीच. ए कुठे गेली मम्मी?
मम्मी अजून झोपली घालायला.
हिला घेईल कोण घेईल ना मग आता? हिला कोण घेईन?
ते राहू तुमच्याकडे चाचणी चाचणी
किती वेळ मानेला लावलं असतं काहीतरी माझ्या.
झुलवून लावा.
मग हिला कोण घेईन मग? झेंडू मला मी.
नाही, थांबा पाच मिनिटं, माझं होत तर नंतर लावा.
वेदा हा तिलाच पाहिजे बघ, घेऊन तिला पाहिजे एकदम असं मला मस्त पैकी.
हम्म
पलीकडे चाच निघती.
हम्म
बरं उद्या कधी बसणार आहे? उद्या का परवा दिवशी?
उद्या.
महालक्ष्मी गौरी उद्याच का? संध्याकाळी सकाळी सकाळी दुपारून
हम्म सकाळी दहा वाजल्यापासून मग.
दुसरं काय करायचं ना का? हेच आपलं दरवेळेस. हां नवीन.
काय दरवेळेस आम्ही राईस लाडू नाही करते, यावेळेस करायला नाही. दरवेळेस रव्या मॅगीच करतो.
बरं चाचणी चाचणी येते तुला आता वैद्य नाही ते डायरेक्ट कडक यासारखी
नाही नाही होत.
फुटले पाहिजे दा दाताने बरं का.
हा
येत नाही करता काय नाही.
मग मी सांगून गेलं ना कसं काय
कसं चाचणी करायची? हां
त्याचा तार आला पाहिजे.
तार तार तारा तार येऊन गेला मग कसं करायचं? जास्त घट जात नाही माहिती आहे का?
नाही होत मग
हे बघ वेदा वर वर चालली बघ, वर वर चालली ती.
चढते ती वर.
वेदा कुठं चालली तू? इकडं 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 लगेच चालते असे दोन दोन पाय सांगच करायची ती.
हम्म.
कुठं चालली वेदा? बरं ते बॉम्बर बॉम्बर घ्यायची. इतक्या वेळ का का मम्मी? रड रडली फोन गेला.
काय?
धर धर,
अरे
नाही.
पाणी पिऊन असेल त्याला.
तिला भूक लागली मम्मी.
भूक लागली काय तुला? भूक लागली? अरे बाळा भूक लागली?
लावलं जसं मान काहीतरी.
भूक लागली? जेवण दिलं ना त्याला लागलं का?
नाही
वर नेलती बाटली.
तेव्हापासून कधी नेलं तुम्ही नव्हते आणले
वर नाही, खाली आणली. तिला प्यायचं नाही पाणी, सांडून देईन पाणी ती मम्मी. पाणी सांडून देईन मम्मी ती.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हम्म.
तिला घे ग, कस तरी का ती असं.
रडणं तसं आहे.
बरं का, आत्ताही पण राहत नाही मी ती. पाणी पाच तिला काही करतो.
माझं प्यायचं
अं?
येत नाही म्हणते ती पाणी.
पाणी येत नाही.
येत नाही, येत नाही.
बस झालं, बस झालं. रव्याचे लाडू, रवा मैदा आणि रवाचे
नुसते राहायची.
फुटन का लाडू ते?
फुटत नाही.
फुटत नाही म्हणजे काय, हाताने फोडून खायचे काय?
दगडानं फोडून खायचे.
मग तेच म्हणलो मग मी, ते फुटले पाहिजे खास टाइम. हा.
अरे असे लाडू झालेले लोकांना खावा.
नरम, एवढं नरम आहे का लगे?
एवढे नरम लाडू आहे.
पाठीमाग केलं तर, गेल्या वर्षी केलं तर लाडू फुटत होते की ते?
मग ते तर आता नाही केते.
एवढं निबर निबर आपलं.
कडक.
कडक केलं ते कडक.
चाचणी आपल्याला घ्यायला लागती, कशी घ्यायची तर त्याच्या आकारानं. तूप जास्त टाकावं लागतं तेव्हा नरम लाडू येत असते.
ती ती चाचणी कडक घेतली त्या आत्याने मग.
चाचणी नणंदबाईना का अर्धा किलो गरा टाकला, अर्धा किलो साखर टाकली आणि दोन तांबे पाणी, मग दोन तांबे पाणी टाकलं चाचणी घ्यायला.
साख साखर किती?
अर्धा किलो.
किती पाहिजे मग पाणी अर्धा किलोला?
अर्धा किलोला दोन गिलास.
एक तांब्या समजा.
हम्म, छोटा पावशेराचा.
म्हणजे अर्धा किलो साखर तर अर्धे पाणी पाहिजे, त्याच्या त्याच्या अर्धा पाणी घ्यायचं.
हा, त्यातलं उरतं काय थोडं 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 शिल्लक करावं लागतं मग.
नरम आहे ना ताई?
आता येणार आहे बहीण.
आणि ते काय ते पराजित ते हे?
असं असं करून बघायचं, खाऊन बघायचं मग.
ते काय ते? हां.
बी लागते त्याच्यात.
कशाला? लागते का?
हम्म.
कशासाठी पण?
ते असे कोणी आलं बघितलं खराब होत नाही, काही नाही.
अच्छा.
नाही तर पाझरत असती गोष्टी.
बरं बरं.
मला या लाडू आवडत नाही. मला कोणते लाडू आवडते?
तुला डाळीची आवडते.
हम्म, डाळीची कर चांगली मग. खाऊन बघा ना, मला वाटले चांगले तर मी नंतर खाईन मग.
बर, तू खाऊन बघशील तर म्हणशील अशीच कर मग मी डबल.
हम्म. बरं. चिकुली फोन लावला का चिकुलीला आज?
आज नाही लावलं.
लावतो तिला फोन मग. कशाक महालक्ष्म्या.
तुझ्या घरात चालू असेल आता महालक्ष्मी काही.
हम्म. तर थोड्या वेळानेच भेटू. शंकरपाळी करणार नाही का?
कोण?
शंकरपाळी करायचं ना आता?
हो.
आणि काय करायचं?
आणि दादा शंकरपाळी करून घेते, चिवडा.
हम्म. आज करायचं का?
आजच तीन वस्तू झाल्या पाहिजे.
बरं ठीक आहे.
शंकरपाळी आणि चिवडा,
शंकरपाळी कोणती करायली?
डाळीचे लाडू उद्या करू.
डाळीचे लाडू आणि शेव. उद्या उद्याला उद्याला होईन का उद्या? त्या महालक्ष्मी गौरी. हम्म?
महालक्ष्मी आपल्याला दुपारून बसायचं ना,
हम्म.
चार वाजल्यापासून पुढे जाऊ ना,
हा जमते का?
त्याची तयारी लागेल महालक्ष्मीला.
हा आपलं सगळं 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 आवरून घ्यायचं आपलं.
हा,
हां
सकाळी सगळं आवरून घ्यायचं, जेवण ते संध्याकाळी करू काही वाटलं तर.
बरं.
चुकून देते किती किलो?
हं?
अर्धा किलो
शंकरपाळे. मम्मी खा खारे का मम्मी?
अर्धा किलो बनना मैदान त्या डबल एक वाटी रवा होता.
हा हा
मम्मी खारे काय? आता गोड करायचे का?
हो,
झाली आमची तयारी महालक्ष्मी. हा गौरी पूजन
झाली नाही चालली.
चालली ना मग, झाली आता काय आता? हा आज किती बाकी, काय बाकी आज?
हा अजून बाकी आहे अजून, आताशी तर सुरुवात झाली.
आता चार वाजलेत मम्मी. तर सकाळपासून तुम्ही दोन जाडे गेले आतापर्यंत. हे आणि काय रव्याचे लाडू आणि शंकरपाळे.
आम्ही सकाळपासून लागलोच नाही ना.
आम्ही आता लागलो, सकाळपासून लागलो असं सगळं ओके झालं.
अडीच
हो तर मग काहीच नाही केलं मग तुम्ही
मग आम्ही ते कलर लावला ना जाळीला मकरला.
दोघे जणांनी? कुठं?
दोघा जण कशाला, मला लेकरच सांभाळायला लागले.
मम्मीकडे पैसे लेकरच आहे सांभाळायचे.
पैसे लेकरच आहे मी सांभाळायला. हा काम होते नाही, लेकरं सांभाळायला काम होते का?
थोडीशी वेगळे करणार, डबल पुडल्याचे करणार पूजा, डबल पुडल्याचे एखादं ते सर खारी खारीसारखे. हम्म?
लंबोळ
बरं.
शेवटचा एक गाणातच करू खा डायरेक्ट खारे.
त्याच्यावर ते मैद्याचं पाहिजे टाकायला.
माहितीचं नाही का म्हणजे काय?
ते काही करणार नाही. मग ते नसतं फुटत होतं.
नाही तर क्रीम रोल करून पाय.
ते नाही करत.
काही करायचं येत नाही करता काही करता.
मी एका जरा ते लगे पतल्या पतल्या पोळ्या लाट लागतं, सगळ्या एकावर ठेवून लागतं.
कर ना मग एक एक शेवटचं कर ना एक पोळी फक्त.
टाइम नाही एवढा.
किती वेळ द्या आम्हाला? किती मोठं करायचं अजून?
किती वाजले?
चार.
साडेचार झाले.
हो त्या घडी चार वाजले, एक अर्ध्या घंट्यात माग आहे ती घडी.
मागे कोणती?
<laughs> अर्ध्या घंट्यानी ती समोरची आपल्याला लावलेली.
माग आहे का पुढे आहे?
माग आहे माग.
तुझं म्हणे पुढे आहे.
मागही म्हणली अर्ध्या घंट्यानं, म्हणजे अडीच वाजले ते दोन ती होडी जवळ दाखवती.
अर्ध्या घंट्याच पडलाय माहिती का मम्मी?
हा.
आज गेला वाटतं फाटा त्या घरी, त्याच्या मागं पुढे झाली.
कालच चालते.
हा, कालच कळाली मला तर टाइम.
अ, वेदा.
कशाला समजलं बरं ताई?
पार्वती म्हणून.
पार्वती.